क्लासिक हा क्लासिकच असतो, त्याला काळाचं बंधन नसतं. त्याची प्रचिती शनिवारी रात्री आली. दीवार या चित्रपटाला 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने फिल्म हेरिटेज इंडिया या संस्थेतर्फे मुंबईतील रिगल चित्रपटगृहात एका विशेष शोचं आयोजन करण्यात आलं होतं. या चित्रपटाची क्रेज अजूनही असल्यामुळे दुपारपासूनच प्रेक्षकांची भली मोठी रांग लागली होती. अशीच रांग दीवारच्या मूळ प्रदर्शनावेळीही लागायची. त्याचं प्रातिनिधिक चित्र म्हणून पुण्यातील वसंत चित्रपटगृहाचे छायाचित्र सोबत दिलं आहे. या विशेष शोसाठी दीवारचे निर्माते गुलशन राय यांचा मुलगा आणि प्रख्यात दिग्दर्शक राजीव राय आणि अभिनेता अभिषेक बच्चन उपस्थित होते. या स्पेशल शोसाठी रिगलमधील पडदा आणि ध्वनी यंत्रणा देखील बदलण्यात आली आहे. त्यासाठी म्हणे 35 लाख रुपये रिगलच्या व्यवस्थापनाकडून करण्यात आला आहे. चित्रपटाची पिक्चर क्वालिटी देखील अत्युच्च दर्जाची होती. त्यामुळेच 1100ची आसनसंख्या असलेल्या या चित्रपटगृहात चित्रपट सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत प्रत्येक कलाकाराच्या एंट्रीला, संवादाला प्रेक्षकांच्या शिट्ट्या टाळ्या वाजत होत्या. ज्या प्रेक्षकांना हा लाईव्ह अनुभव घेता आला त्यांचं भाग्य थोरच म्हणावं लागेल.